इगतपुरी तालुका कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघातील सर्वतीर्थ टाकेद येथील बांबळेवाडी शिवारामध्ये भीषण अशी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत उभारलेल्या टाक्यांमध्ये आणि नळांमधून पाणी पुरवठा हा पूर्णतः बंद असल्यानं महिलांना आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सध्या सामोरं जावं लागतंय. गावकऱ्यांना स्वखर्चानं पाण्याचे टँकर्स मागवून तहान भागवावी लागत असून एका दोनशे लिटरच्या प्लास्टिक ड्रमसाठी शंभर ते दोनशे रुपये सध्या मोजावे लागत आहेत. पाणी मिळवण्यासाठी महिलांना एक ते दीड किलोमीटर अंतर पायी चालून एका शेतामधील खाजगी विहिरीमधून पाणी भरावं लागतंय. मात्र ही विहीर देखील आटत असल्यानं लवकरच गावकऱ्यांना सहा किलोमीटर अंतरावरील सर्वतीर्थ येथून पाणी आणावं लागणार आहे. प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांचं दुर्लक्ष झाल्याची तक्रार देखील काही ग्रामस्थांनी केली असून तात्काळ टँकरनं किंवा अन्य माध्यमातून नियमित पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी महिलांनी जोरदारपणे केली आहे. या गावामधील परिस्थितीवर प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी आता नागरिकांमधून तीव्रपणे होत आहे.
आम्हाला पाण्याची अडचण आहे, पाणी भेटत नाही आणि शंभर रुपये टिपाट पाणी ते पण कधी आहे तर कधी नाही. आणि मतदान घ्यायच्या टायमाला हे लोक दारोदार प्रत्येकाच्या घरोघर फिरत होते, मग पाण्याच्या टायमाला का ना त्यांनी प्रत्येकाला विचारावं ना, ते का बरं विचारती नाही असं? आणि ज्यावेळेस त्यांची गरज राहते तेव्हा ते त्यांची गरज भागून घेतात आणि गरिबांना विसरून जातात. असं थोडं राहतंय का?
तुमचं नाव?
हिराबाई हरिदास भांगे.